Good morning friends, welcome back to my YouTube channel Pooja Mandle vlog. YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत करते. आणि 2-3 दिवसापूर्वी म्हणजे माझ्या मम्मीच्या गावी गेलेली बघा मी, तिथला व्लॉग टाकलेला. मग तिथं काही जास्त व्हिडिओ शूट करता आलं नाही मला, पण जे केलं ते तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजे माझ्या भावाने की नाही मासं पकडून दिलेलं मला, ते कसं मासं पकडलं आणि घरी आल्यानंतर मी ते कसं फ्राय केलं ते तुम्हाला दाखवणार. तर चला. ही बघा पाण्याची टाकी आहे. ह्या पाण्याच्या टाकीमध्ये त्यानं नदीमधनं मासं पकडून आणून ह्याच्यात सोडली ती. म्हणजे ज्या वेळेला खाऊ वाटेल तेव्हा जाळं टाकायचं आणि काढून खायचं करून, असं आहे.
बापा जाळं उचलणार ना तो.
तुम्ही फेकणार तकडं जाळं ठेवते.
मग कुठले? ए मम्मी पिशवी दे की.
टाकली की बारकं टाक मागं.
मेलं काय की रे, काटा याला काटा.
टाक मागं टाक. टाक मागं.
दिसताय.
मोठं मोठं बघ वर.
सगळी खाते ती. आज मंगळवार आहे ना, खाते ती सगळी. नाही बाबा खाते ती, मी खात नाही तेवढं, सगळी खाते ती. तात्या आणि मी तेवढं खात नाही, बाकी सगळी खाते ती. घरी आल्यानंतर मासं ह्यांनी स्वच्छ करून दिलं, सगळ्यांना दिलेलं. आणि एका माशाचं 3 पीस करून घेतलं आणि एका पातेल्यात टाकलं. ज्वारीचं पीठ असतं का नाही ते टाकून चांगलं चोळून चोळून मासं धुवून घेतलं सगळ्यात आधी, म्हणजे त्याचा गुळगुळीत भाग असतो का नाही तो निघून जातो आणि चांगलं स्वच्छ होतात मासं. ज्वारीचं पीठ सगळ्या माशाला लावून झाल्यानंतर त्यात पाणी टाकलं आणि आणखीन एकदा चांगलं फायनली धुवून घेतलं आणि ते एका प्लेटमध्ये काढून घेतलं. हे मासं सगळं स्वच्छ धुवून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये अर्धी वाटी मक्याचं पीठ घेतलं. नंतर ह्यामध्ये फिश फ्राय मसाला, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ आणि आलं लसणाची पेस्ट टाकली, लाल तिखट टाकलं आणि हे सगळं आधी मिक्स करून घेतलं. नंतर ह्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं आणि एक चांगलं बॅटर तयार करून घेतलं. म्हणजे माशाचं जे छोटे छोटे आपण पीस केले ते त्याला सगळीकडून कोटिंग करून घेतलं. आणि मासा आपल्याला फ्राय करायचा आहे का नाही त्याच्यासाठी एक 20 मिनटं फ्रीजमध्ये ठेवायचा आहे. ही सगळा मसाला लावून ठेवलेला मासा हा असं प्लेट ठेवायची त्याच्यात आणि नंतर फ्राय करायचा. बघा कसलं भारी तळतंय पण आणि असलं मस्त लागतंय की नाही काय बोलूच नका. म्हणजे मी खात नाही, ह्यांनी खाल्लं, सगळ्यांनी खाल्लं, सगळ्यांना आवडलं मासं. तर तुम्ही पण ट्राय करून बघा आणि तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून सांगा. तर चला मग फ्रेंड्स, तुम्हाला हा व्हिडिओ म्हणजे हा व्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा आणि चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.